येणार कुणीतरी येतीलच आम्ही बी येणार पुन्हा उपोषण करणार आम्ही सोडणार नाहीत बहुतेक अशी शक्यता आहे अमर उपोषण होऊ शकतं मुंबईसुद्धा होऊ शकतं सामूहिक तसं तर फायनल आहे आमचं की आंतरवालीतच सामूहिक उपोषण करायचं घराघरातले मराठी हे अंतरवालीतच येणार आहे की सामूहिक उपोषण पण मुंबईसुद्धा होऊ शकतं देवेंद्र फडणवीसांनीच आरक्षणाची वाट लावली असं तुम्ही मागच्या उपोषणाच्या वेळेस एकदा म्हणतात तेच मुख्यमंत्री होण्याची शक्यता पुन्हा एकदा बसलं जाईल ते जर मुख्यमंत्री झाले तर पुन्हा आरक्षणाचा आरक्षणाची वाटचाल कशा पद्धतीनं असणार आहे सगळं कोणी आलं तरी मराठ्यांपेक्षा मोठं कोणी नाही या राजा कोणी पण येऊ दे आम्ही सज्ज येत ना कोणी पण येऊ दे आरक्षण घेणार ओबीसीतूनच पुऱ्या महाराष्ट्रातल्या मराठा आरक्षणात शंभर टक्के गेल्याशिवाय मी हटत नाही म्हणून तर सामूहिक आमरण उपोषण अंतरवालीला लावलं आहे आम्ही ते फायनल आहे आमचं पण मराठ्यांचा विलय लय आहे मुंबई एखाद्या मुंबईसुद्धा होऊ शकतो दादा अनेक आमदार हे नूतन मराठा समाजाचे झालेले आहेत त्यांना काय नेमक्या सूचना असतील किंवा कशा पद्धतीने त्यांनी वागलं पाहिजे काय सांगतात त्यांनाच नाही नुसते मराठ्यांचेच नाही तर सगळेच ओबीसी सुद्धा मराठ्यांनी निवडून दिलेत त्यांना सगळ्यांनाच मराठा आरक्षणाचा विषय मांडावा लागेल नसता रस्त्यावर मराठी फिरून देणार नाहीत कारण तुमची लेकर आता मोठे झाली तुम्ही आमदार झालात मंत्री झालात आमच्या लेकराचं काय किंवा प्रश्न घराघरातला मराठा आता विचारणार आहेत आणि आम्ही सामूहिक उपोषण करायला सज्ज झालो दादा तर जसं की आपण म्हणालो की जर का आम्ही उभा केली असते तर सुपडा साफ झाला मात्र तुम्ही उभा न करता सुद्धा अनेक ठिकाणी सुपडा साफ झाल्याचं चित्र पाहायला विशेषतः सोलापूर जिल्ह्यामध्ये बारशी माडा आणि करमाळा त्या ठिकाणी मोठा फटका एकंदर बसलेला पाहायला मिळाला काय नक्की चित्र असू शकतं नाही ज्या गोष्टी केल्या नाहीत त्याला छाती बडायची सोय हो मला नाही मी आणि माझा समाज मैदानातच नाही त्यामुळं दोरी पूर्ण मराठ्यांच्या हातात होती मला तो होता त्यालाच ठेवलं कोणाच्या दावणीला मी मराठा समाजाला बांधलं नाही कारण त्या समाजाला मी मायबाप ही शब्द वापरतो मग मी जर खास त्यांचा मुलगा आहे तर मी अशी फरफट त्यांची करू शकत नव्हतो त्यांना संकटात सोडू शकत नव्हतो की त्यांना सांगितलं तुम्हाला जे करा ते करा त्यांनी केलं मी फरफट केली नाही माझा एकटून म्हणून मी याचं काम करायला सांगितलंच नाही मराठा समाजाला मोकळा सोडला मराठा समाज त्यामुळे कोण पडलं कोण आलं मी मैदानातच नाहीये मग पडलं लगेच म्हणायचं हा हा माळ मी त्यात मोडत नाही मी मैदानात असतो ना आणि समीकरण जर जुळलं ना चोपडा सापच केला असतो शंभर टक्के सांगतो तुम्हाला खर तर अनेक वेळा मनोज दादा सोलापूरात येणार म्हणलं की हे चौक अनेक वेळा भरलेलं होतं मात्र आज कुठेतरी परिस्थिती वेगळी दिसते तरुणांची आणि समाजातील लोकांची संख्या कमी दिसते कुठेतरी आता न आम्ही म्हणतो दर्शनाला चालवत आणि दाखवायची का पब्लिक मग हे बघा हे निकाईच निवेदित नाहीये पंढरपूरला दर्शन आणि आई तुळजा फोनचे दर्शन दोनच गोष्टी आहेत मी कधी नाही कुठं बोलतो पत्रकारात नाही बोलत बा आपलं सत्य मी नाही बोलत कधीच कारण आमच्यासाठी पत्रकार बांधवांनी एवढा जीव तोडलेला आहे या गोरगरिबाचा प्रश्न मार्गी लावा म्हणून आणि मी ते तोंड चटक्या नाही आहे तोंडापूर आलो की गोड बोलायचं खरोखरच मराठीची इतकी ताकद यांनी पण लावली होती त्याच्यामुळे मी यांना खोटं बोलत नाही निवेदन करायचं मी सांगितलं मी फक्त दर्शनाला जाणार एवढं एवढंच सांगितलं होतं अहो भाऊ इतके आलेत की मग गाड्या औरवर और आता घेतो परिशान झालो होतं आम्ही सहा सात किलोमीटरवरती गाड्या होत्या इतके लोक आले इथं नुसता ट्रेलर बी नाही हो आणखी लय मजा येणार पुढं नुसतं आरक्षण देऊ नका मला असा खातायच तुम्हाला